दिव्या की हंपी, कोण होणार विश्वविजेती? फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोण बाजी मारणार, दिव्या देशमुख की हंपी कोनेरू? याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. अंतिम लढतीतले पहिले दोन्ही सामने ड्रॉ अर्थात बरोबरीत सुटल्यामुळे आज निर्णायक टायब्रेकर खेळवला जाणार आहे. कसा असेल या स्पर्धेतला आजचा दिवस जाणून घेऊया. आज टायब्रेकरच्या पहिल्या टप्प्यात दोन रॅपिड गेम्स होतील. यात प्रत्येक खेळाडूला पंधरा मिनिटं आणि प्रत्येक चालीनंतर वाढीव दहा सेकंद इतका वेळ मिळेल. यानंतरही सामना अनिर्णित राहिला तर दुसऱ्या टप्प्यात पुन्हा दोन रॅपिड गेम्स होतील, ज्यात प्रत्येक खेळाडूला दहा मिनिटं आणि प्रत्येक चालीनंतर वाढीव दहा सेकंद इतका वेळ मिळेल. यानंतरही निकाल लागला नाही तर तिसऱ्या टप्प्यात दोन ब्लिट्झ गेम होतील, ज्यात प्रत्येक खेळाडूला मिळणारा वेळ पाच मिनिटं आणि प्रत्येक चालीनंतर वाढीव तीन सेकंद इतका कमी करण्यात येईल. तरीही दोन्ही खेळाडू बरोबरीत राहिल्या तर शेवटच्या टप्प्यात सडन डेथ ब्लिट्झ घेतला जाईल, ज्यात प्रत्येक खेळाडूला फक्त तीन मिनिटं आणि प्रत्येक चालीनंतर वाढीव दोन सेकंद इतकाच वेळ मिळेल. हे सडन डेथ ब्लिट्झ गेम तोपर्यंत खेळवण्यात येतील जोपर्यंत एक खेळाडू विजयी ठरत नाही. आता नव्या दमाची दिव्या आणि अनुभवी ग्रँडमास्टर हंपी यांची लढत फक्त एकमेकांशी नाही तर प्रत्येक टप्प्यावर कमी होत जाणाऱ्या वेळेशीही असणार आहे. यातून कोण बाजी मारणार आणि फिडे महिला विश्वचषक कोण भारताला मिळवून देणार हे बघणं नक्कीच औत्सुक्याचं ठरणार आहे.